नमस्कार, आज आपण जपमाळ संबंधित mahiti पाहणार आहोत. जर जपमाळ आपल्या घरामध्ये असेल तर आपण कोणत्या गोष्टी कराव्यात व कोणत्या गोष्टी टाळाव्या याबद्दल संपूर्ण mahiti आपण पाहणार आहोत. जपमाळ म्हणजे साधनेत उपयोगी पडणारे एक साधन. ती प्रामुख्याने मंत्रजपासाठी वापरली जाते. जपमाळ घरात ठेवताना आणि तिचा उपयोग करताना काही गोष्टी लक्षात घेतल्यास तिचा आध्यात्मिक लाभ अधिक चांगल्या प्रकारे मिळतो. जपमाळ हे केवळ एक साधन नसून ते भक्ती व साधनेचा एक महत्त्वाचा भाग आहे. माळेचा योग्य वापर, तिची पवित्रता राखणे आणि जपातील सातत्य यामुळे मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक प्रगती साधता येते. जपमाळीचा उपयोग हा फक्त धार्मिक परंपरेचा भाग म्हणून न करता तो आध्यात्मिक विकासाचा मार्ग आहे हे लक्षात घेणे आवश्यक आहे. जपमाळीचे काही नियम आपण पाळल्यानंतर आपल्याला यातून खूप फायदा होऊ शकतो. या नियमानुसार आपण जप केला तर आपल्याला यातून पुण्य प्राप्त होते. खाली जपमाळीशी संबंधित योग्य व अयोग्य गोष्टींबाबत सविस्तर mahiti दिली आहे. ही mahiti पाहण्याअगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जपमाळीचे महत्त्व आपण पाहणार आहोत. जपमाळ म्हणजे एकाग्रता व साधनेसाठी उपयोगी एक उपकरण. ती आपल्या मनाला शांत करण्याचे, जपावर लक्ष केंद्रित करण्याचे आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी उपयोगी पडते. माळेवर जप केल्याने मंत्रजपाचे मोजमाप होऊन साधकाला आध्यात्मिक शिस्त आणि सातत्य राखता येते. जपमाळीचा वापर विविध धर्मात आणि परंपरात महत्त्वाचा मानला जातो. हिंदू धर्म असो, बौद्ध धर्म, शीख धर्म तसेच जैन धर्मातही जपमाळीचा उपयोग खूप जास्त होतो. जपमाळ वापरताना आपण कोणती काळजी घेतली पाहिजे ते पाहूया. पहिली गोष्ट म्हणजे पवित्रता राखणे. जपमाळ नेहमी स्वच्छ ठिकाणी ठेवा. ती वापरण्याआधी आणि वापरल्यानंतर हात स्वच्छ धुवा. माळेला पाय लावणे किंवा अपवित्र ठिकाणी ठेवणे टाळावे. दोन. माळेचा योग्य प्रकारे वापर. जप करताना माळेला उजव्या हाताने धरावे आणि अंगठा व मधल्या बोटाचे माळ ओढावी. तर्जनी म्हणजेच शेजारच्या बोटाला माळेला स्पर्श करू देऊ नका, कारण तर्जनीला अहंकाराचे प्रतीक मानले जाते. जपमाळ ओढताना सुमेरू किंवा माळेची सुरुवातीची गाठ ओलांडू नये, त्या ठिकाणी परत फिरावे.
शांतता आणि सात्विकता मनस्थितीत जप करा. जप करताना मन एकाग्र ठेवण्याचा प्रयत्न करा. वाणी व कर्म शांत असावे. जप करताना कोणत्याही प्रकारचा कोलाहल किंवा व्यत्यय होणार नाही याची काळजी घ्या. माळे माळेला विशिष्ट कपड्यात ठेवावे. जपमाळ ठेवण्यासाठी एक विशिष्ट पिशवी, जपमाळेची बॅग ठेवा. ती उघड्यावर ठेवणे टाळा, त्यामुळे तिची पवित्रता राखली जाते. पाच. माळेला दैनंदिन वापराचा सन्मान द्या. माळ फक्त साधनेसाठी वापरावी. ती खेळण्यासाठी, शोभेच्या वस्तूसाठी किंवा अडगळीच्या ठिकाणी ठेवू नये. जप करताना माळेवर केवळ आपल्या इष्टदेवांचा मंत्र किंवा नामजपन करा. सहा. माळेच्या प्रकारचा विचार करा. जपमाळ रुद्राक्ष, तुळस, चंदन, कमळाच्या बीजापासून तयार केलेली असते. आपल्या साधनेनुसार योग्य माळ निवडावी. रुद्राक्ष माळ शिवाच्या भक्तांसाठी आणि तुळशीची माळ विष्णू किंवा कृष्ण भक्तीसाठी उपयुक्त मानली जाते. जपमाळीशी संबंधित करू नये अशा गोष्टी. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे माळेचा अपमान टाळा. माळेला माळेचा खेळ, तुच्छ वागणूक किंवा ती अपवित्र जागी ठेवणे चुकीचे आहे. माळेचा विनाकारण वापर करणे टाळा. दोन. पुण्य मिळवण्यासाठी अतिरेक उपयोगी करू नका. जपमाळ केवळ बाहेरून प्रदर्शनासाठी वापरणे चुकीचे आहे. ती आध्यात्मिक शिस्त व सातत्यासाठी आहे. फक्त माळ घेऊन जप न करता मंत्राचा अर्थ समजून आणि श्रद्धापूर्वक जप करावा. तीन. माळेच्या नियमांचे उल्लंघन करू नका. जपमाळेचा योग्य प्रकारे उपयोग केल्यास ती शक्तिशाली होते, परंतु तिचा अयोग्य वापर साधनेस अडथळा आणू शकतो. एका माळेवर एकाच मंत्राचा जप करावा. तीच माळ विविध देव देवा देवतांसाठी वापरणे टाळावे. चार. अपवित्र अवस्थेत माळेला हात लावणे. अपवित्र अवस्थेत जसे की मासिक पाळी, अंघोळ न केलेली अवस्था इत्यादी माळेला स्पर्श करू नये. जप करताना अल्कोहोल किंवा मांसाहार. अनावश्यक गप्पा किंवा विचलन. जप करताना इतर गप्पा किंवा विचारांच्या गोंधळात अडकणे टाळणे टाळावे, त्यामुळे साधकेत अडथळा येतो. जपमाळ वापरण्याचे फायदे काय आहेत ते पाहूया. एक. एकाग्रता वाढते. माळेच्या प्रत्येक मणीवर मंत्र उच्चारल्याने मन एकाग्र होते. दोन. आध्यात्मिक प्रगती. सातत्याने जप केल्याने आध्यात्मिक ऊर्जा वाढते आणि मन सकारात्मक होते. तीन. चिंता आणि तणाव कमी होतो. जपमाळ वापरून केल्या जाणाऱ्या साधनेमुळे मन शांत होते व आत्मिक समाधान मिळते. चार. सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मंत्रजपाच्या शक्तीने घर आणि मन पवित्र होते. घरातील जपमाळाचा योग्य प्रकारे आदर कसा करावा, कसा राखावा? माळ नियमित वापरा. नुसती घरात ठेवून उपयोग नाही. ती विशिष्ट कपड्यात किंवा बॅगेत सुरक्षित ठेवा. माळ वापरल्यानंतर स्वच्छ करून ठेवा. जपाचा उद्देश श्रद्धा व सात्विकता असावी. जपमाळ हे केवळ एक साधन नसून ते भक्ती व साधनेचा एक महत्त्वाचा भाग आहे. माळेचा योग्य वापर, तिची पवित्रता राखणे आणि जपातील सातत्य यामुळे मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक प्रगती साधता येते. जपमाळीचा उपयोग हा फक्त धार्मिक परंपरेचा भाग म्हणून न करता तो आत्मविकासाचा मार्ग आहे हे लक्षात घेणे आवश्यक आहे. ही माहिती संपूर्ण ऐकून घेतल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. अशाच नवीन नवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.